शिवबाची तलवार तळपली, महाराष्ट्र अस्मिता फडकली.
शिवबाची तलवार तळपली, महाराष्ट्र अस्मिता फडकली.
संतांच्या अमृतवाणीने जीवन केले वैभवशाली.
ऋषिमुनी अंथोर तपस्वी कल्याणास्तव इथे जन्मले.
आदर्शांचे अमोल लेणे या भूमीला देऊन गेले.
भक्ती आणि शक्तीची पुण्याई येथे मोठी.
एक दिलाने उमटू दे जय घोष आज हा ओठी.
दरी खोऱ्यातून नाद घुमू दे, एकच दिन राती.
नमस्कार, आज आपण आलेलो आहोत त्रिपुटी कोरेगाव सातारामध्ये. तर आपल्याबरोबर आज अतिशय चांगल्या दोन कारवांच्या देखण्या आणि सुरेख माद्या आहेत. हे कशा हे आमचे जवळचे मित्र असल्यामुळे आता ह्यांच्या आधीचे पण हिजे तर आधीच्या दोन तीन पिढ्यांपासून पण मला माहिती आहे आणि ह्यांची जे पिल्लं होतात किंवा ह्यांच्याकडे कुठलीही पिल्लं होतं, ह्यांनी काही ब्रिडिंग केलं तरी हे आपल्याकडेच असतं आणि ही आपलेच असल्यासारखे आहेत. आपल्या चॅनल थ्रू यांचं सगळं मॅनेजमेंट असतं. तर आपण यांची माहिती जाणून घेणार आहोत यांच्या मालकांकडून. ते सांगा पहिलं.
माझं नाव नितीन दिनकर मोरे, गाव त्रिपुटी.
अं, आता ह्या मादीबद्दल आपण हिच्याबद्दल सुरुवातीला जाणून घेऊ किंवा तुमच्या जुन्या कुत्र्यांबद्दल सांगा पहिलं. पहिल्यांदा केव्हापासून तुम्ही म्हणजे अं, हा नाद केव्हापासून आहे तुम्हाला?
एक लहानपणापासून
हां,
आप
सुरुवातीचे कुत्रे काय आठवतात का तुम्हाला जुने?
ही आपल्याकडे तिसरी पिढी.
हां
त्याची आई आता बाहेर आहे पाहुणे आणि ही तिसरी आहे आपल्याकडे.
हां, जुनी ही जी आजी पण आपल्याकडेच होती समजा.
हो
त्या आजी तेवढ्या बारकाव्याची मादी आत्ता तरी कुणाकडेच नाहीये ती जी होती ती.
हो.
तर त्याच्याबद्दल माहिती सांगा, ती कुठनं आणली, किती वर्ष झाले समजा, किती वर्षापूर्वीची गोष्ट असेल?
ते एक दहा वर्षापूर्वीची गोष्ट आहे, दहा पंधरा वर्ष.
हां, ती कुठून आणली मादी काय? हां,
सातारकटा म्हणून आणली.
ती तिचं परत तिच्या ती जी मा फिमेल होती तिचं नाव काय होतं समजा, काय ठेवलेलं?
तिचं नाव चंपी ठेवलं.
आणि आता ती किती वर्षाची असेल साधारण मादी आता? अकरा.
ते आता एक तरी बारा अकरा बारा वर महिन्याची आई वर्षाची आहे.
ती पण आपल्याकडेच आहे अजून.
हो हो.
तिच्यानंतर आपण तिच्या अतिशय चांगल्या दोन तीन फिमेल आणि एक दोन नर तिचे पण चांगले आहेत आपल्याकडे कलेक्शनमध्ये बाहेर दिलेले. आता ही ही तिची म्हणजे दुसरी एक पिढी म्हणजे आपल्याकडे जो सोन्या होता ते त्या सोन्याचीच एक मु- सोन्याची एक मुलगी आपण इथं व्हाईट कलरची ठेवली होती, तिचीच ही परत ही व्हाईट कलरची ती दिसते, ही तिचीच मुलगी आहे. तर त्या ते ब्रिडिंग कधी झालं होतं साधारण? पहिलं तिची पहिल्यांदा तिची खोप कधी झाली
दहा एक वर्ष झाली असतील
तिची पहिल्यांदा? प- हां, त्याच्यानंतर
पहिल्यांदा. हो. त्यानंतर परत त्याच्यानंतर लगेच एक दोन वर्षानं परत काढावी होती, असं केलं.
हम्म तिची नांदगावातल्या नाराची पण अं, एक माद्या खूप सुंदर आपण पुण्याला दिली होती माडकांना, ती पण खूप चांगली झाली होती मादी. आणि ही त्याच्यानंतरची तिसऱ्या खोपतली मादी, ही ह्या दोन्ही फिमेल पण आर्जाच्याच पोटच्या माद्या. आर्जा पण आत्ताचा सध्याचा प्रसिद्ध नर आहे, तरी पण हे ची मुलगी जी आपण आपल्याकडे भिंगरी होती, तिचा सगळ्यात प्रसिद्ध फोटो झाला होता, तो मी तिथं मागच काढला होता. तो फोटो तिचा अतिशय प्रसिद्ध झाला होता भिंगरीचा. त्या भिंगरीची ही मुलगी आहे आणि ही पण अर्ध्याच्याच पोटची आणि ही दुसऱ्या आपल्या शुभ्राची सफेद कलरची पोटची. तर आता ह्यांना ह्या दोघींबद्दल आपण माहिती घेऊ. ह्या दोघींचं वय काय आहे साधारण आता?
एक दोन वर्ष
दोन वर्षाचे आहेत ना. आणि यांना आता डाएट काय चालू आहे साधारण? खायला खायला काय चालू
ते आपलं नेहमीचेच असेल ते दूध भाकरी.
आता तुमच्याकडे ही ग्रेहाऊंड पण आहे, तुम्हाला त्यांच्या सांभाळण्यात आणि ह्यांच्या सांभाळण्यात काय फरक वाटतो एक्झॅक्ट?
फरक वाटतो की
काय काय फरक वाटतो सांग.
ते खर्चाचं काम जे आहे ग्रेहाऊंडचं, त्यांचं एवढं नाही खर्च काय,
हां, ग्रेहाऊंड. हां, आणि ती हे एकाच्या खर्चात त्या दोघी बघतात का जास्त लागतं ह्याला अजून अजून?
जास्त त्याला जास्त लागते,
आणि बाकी टेम्परामेंटला म्हणजे स्वभावात दोघांचा काय फरक आहे? कारवांच्या आणि ग्रेहाऊंडच्या स्वभावात काय फरक आहे?
बराच फरक आहे.
हां
ते राखणीला चांगली, पळायला चांगली, कड काढणार उन्हाला कशी बी, ऊन पाऊस ते उन्हाला कड काढत नाही अजिबात कड नाही.
हां हां अजिबात. हम्म. ही आता साधारण तिघी पण हे एकाच वयाचे आहेत साधारण.
हो.
आणि ह्या तिघांच्या तुमच्या डेव्हलपमेंटमध्ये तुम्हाला काय फरक वाटला हम्म, लहानपणापासून?
फरक म्हणजे कशाबद्दल?
हम्म. म्हणजे एकूण खर्चाबद्दल, बाकीच्या स्वभावाबद्दल तिघांच्या.
नाही नाही, ही सगळे ॲक्टिव्ह तशी कारवान म्हणजे राखणीला खास आहे, अजिबात येऊन देत नाही कोणाला.
हम्म.
ते म्हणजे काय कोण येईल त्याच्यावर आपलं जातं ग्रेहाऊंडचं.
जा.
ते हे लोक आता अट्रॅक्टिव्ह दिसते, मग ह्यांना मसाले जास्त दिसतात म्हणून यांचं.
त्याला मग
पण आता तुम्ही ग्रेहाऊंड पण जुन्यापासून म्हणजे चार पाच वर्षापासून ग्रेहाऊंड पण आहेत तुमच्याकडे, पण ती ग्रेहाऊंडचा एकूण आयुष्यमान आणि कारवांच्या आयुष्यमानात किती फरक पडतोय साधारण?
हो
ग्रेहाऊंड किती जगते?
तसं बराच पडतो. ग्रीन हाऊंड किती त्याला काय अटॅक आला की संपला विषय त्याचा. आत्ता एक नर मेला नाही मागल्या आठवड्यात.
हो, कारवान आपली जुनी चौदा वर्षाची माझी समजा ती बारा तेरा वर्षाची असली तरी ती अजून आरामात आहे.
मग तेच की चौदा पंधरा वर्षाचे, हो पंधरा वर्ष जाते कशी बी कटाई अजून आहे.
हे जी आजी अजूनही आपल्याकडे व्यवस्थित. आणि तरी पण म्हणजे लोक अशी ग्रेहाऊंडकडे काय अट्रॅक्ट होतात? तुम तुम्हाला काय वाटतं ग्रेहाऊंडकडे अजून ते?
काय तर दिसाय त्यांना वाटतं खास ते म्हणून रेसला याला पळवतात, पण पळवून तरी जमतंय का उन्हात असल्या टेम्परेचरला?
हा हा हम्म.
तसं हे पळलं तरी काय नाही,
आता रेससाठी ह्याला आपण ठेवतोय, पण तुम्हाला काय वाटतं कारवांच्या जर का आपण कारवांच्या जर रेस किंवा आणि चांगली प्रदर्शन जर ब- होत गेली तर कारवान वाढेल का मला वाटतं का?
वाढणार की.
आपण आता कारवांच्या रेस आता जवळपास तर तुम्ही आता जुन्या काळापासून शिकार पण बघितले असेल तुमच्या लहानपणी वगैरे, किंवा आत्ता तर टोटल बंदीच आहे, पण अं, शिकार बंदीमुळे कारवांवर किती फरक पडला?
हो हम्म. हो नाही तसा एवढा भाग, कारण कसं शिकारी नाही तर राखणीला चालू शकते ना, असं आहे का?
हं, हं, हं,
हे काय रेसलाच फक्त
हं.
त्याचं काय मोडलं बिडलं काय झालं हे जाग्यावरच ना, तसं कारवान कड काढणार.
आणि हं. आणि एकूण बाकीच्या पण स्वभावाच्या बाबतीत आता हे झालं, लोक जास्त ग्रेहाऊंडकडे अट्रॅक्ट होतात आता साधारण.
हम्म.
पण अं, आता तुम्ही दोन्ही ब्रीड पाळताय तर अं, पैशाच्या बाबतीत साधारण दवाखान्याच्या किंवा म्हणजे बाकीच्या एक ह्याच्या हेल्थ इश्यूजच्या बाबतीत तुम्ही दो दोन्हीमध्ये कम्पॅरिझन काय सांगाल?
ह्यांना खर्च कमीच असतो
हम्म. आयुष्यमान म्हणजे दवाखान्याच्या दृष्टीने सांगा मला, हिला किती वेळा न्यायला लागले आणि त्यांना नेले का नाही आता?
दवाखान्याच्या दृष्टीने सांगतोय. नाही त्यांना बी दोन तीन वेळा झाले हे, पण ह्यांना नाही लय झाला.
हम्म, हम्म.
पहिले वॅक्सिन झालं की संपला विषय.
अजून हम्म,
वर्षाच्या वर्षाला आपल्या दंताचे असतात तीन महिन्याने.
हम्म. बाकी तुम्हाला हेल्थ इश्यूज काय जाणवले का दोन्ही ब्रीडमध्ये कधी?
नाही नाही.
अजून चालेल, आपण अं, ही माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. आपण अशीच अजून काही माहिती पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण यांच्याकडून अजून माहिती पुढच्या वेळेत पाहिजे तर जाणून घेऊ. काही हे नाही, हे काय आपलेच कुत्रे असल्यासारखे, आपण कधी येऊ शकतो, ही कुत्रे आपल्याकडे नेऊ शकतो, आपले कोणतेही श्वान हे आणू शकतात इथं. हे कसं आमच्या कुटुंबातील सदस्य सदस्यांसारखंच आहे जवळपास, तर काय तसं अवघड नाही आहे. ह्यांची ज्या जुन्या ही जी आई आणि आजी आहे त्यांचे पण आपण फोटो व्हिडिओ पाहिजे तर टाकूया व्हिडिओमध्ये, काय हरकत नाही. चालेल, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.